Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
भ्रष्टाचार प्रकरणातील सर्व पुरावे देऊनही तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस आणि सोलापूर येथील कंत्राटदार इनामदार यांच्यावर कारवाईसाठी लोकप्रतिनिधी गप्प का, असा प्रश्न उपस्थित होतोय. भ्रष्टाचार आणि कामकाजात कुचराई केल्यामुळे बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक थोरात यांना राज्य शासनानं विधिमंडळात लक्षवेधी उपस्थित झाल्यानंतर त्वरित निलंबित केल्याची घोषणा नुकतीच केली. परंतु तशाच प्रकारचा बेबंदपणे भ्रष्टाचार हा बुलढाण्यात सिद्ध होऊन देखील अद्याप म्हणावी तशी कारवाई राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून करण्यात आली नाही. मग बीडला एक न्याय आणि बुलढाण्याला दुसरा न्याय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात बसून शेकडो कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कायद्याचा बडगा कधी उगारणार, असा सवाल जनता विचारत आहे. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचारानं अक्षरशः थैमान घातलंय. या ठिकाणी विविध विभागांमध्ये अत्यंत भ्रष्टाचार बोकाळलाय. कोरोना महामारीत तर भ्रष्टाचाराला नवनवे धुमारे फुटले होते. या ठिकाणी औषधी उपकरणे खरेदी असो की स्टेशनरी खरेदी, विकास कामे असो की आणखीन काही, सर्वच ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. विकास कामे पूर्ण न होऊन सुद्धा या ठिकाणी बिले काढण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी मॉड्युलर ओटी रूमचं काम पूर्ण न होऊन देखील तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तडस यांनी 80% बिल कंत्राटदाराला अदा करण्यात आले. शिवाय येथील भांडार विभागात तर एवढा प्रचंड भ्रष्टाचार भांडारपाल प्रकाश नामदेव बोते यांनी केलाय की त्यांच्या गैरव्यवहारांची चौकशी करणाऱ्या समितीतील सदस्यांचेही डोळे विस्फारून गेले होते. चौकशी समितीमध्ये दोषी आढळल्यानंतर भांडारपाल प्रकाश बोते यांच्यावर सुरुवातीला निलंबनाची थातुरमातुर कारवाई करण्यात आली. परंतु दैनिक जनसंचालन आणि सिटी न्यूज आणि तक्रारकर्ते चंद्रकांत खरातांचा दणका बसल्यानंतर पुढे बोते यांना सेवेतून पुरते बडतर्फ करण्यात आले. यावरून स्पष्ट आहे की बोते यांनी किती भयंकर प्रमाणात भ्रष्टाचार करून शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारलाय. चौकशी समितीनं अहवाल देऊन आज तब्बल 8 महिने झाले. खरे तर बोते यांच्याकडे आतापर्यंत भ्रष्टाचाराच्या रकमेची वसुली व्हायला पाहिजे होती. बोथे यांनी या भ्रष्टाचारातून प्रचंड बेनामी आणि बेकायदेशीर संपत्ती जमा केली आहे. त्यांनी शासनाला चुना लावून ही संपत्ती अर्जित केली आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांची ही अवैध संपत्ती जप्त करून ती शासन दरबारी जमा करणं गरजेचं आहे. बीडच्या जिल्हा शल्यचिकित्सांवर निलंबनाची कारवाई होते, मग बुलढाण्याचे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्यासह सोलापूर येथील कंत्राटदार इनामदारावर कारवाई करण्यापासून राज्य शासन पळ का काढत आहे? खरे तर या ठिकाणी केवळ डॉक्टर तडसच नाही तर डॉक्टर पंडित यांच्या कार्यकाळात तसेच प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सांच्या कार्यकाळातही प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे.
भ्रष्टाचारात सामील असलेल्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजकडून लवकरच हा मुद्दा थेट राज्याचे आरोग्यमंत्री आंबेडकर यांच्याकडे उपस्थित करणार आहे. जर बीडला दोषी अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई होते तर मग बुलढाण्यातील भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यात राज्य शासन कुचराई का करत आहे, याचं उत्तर शासनानं देणं गरजेचं आहे. बीडचे लोकप्रतिनिधी कमीत कमी विधिमंडळात भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी शासनाला भाग पाडत आहेत. मात्र जिल्ह्यातील आमदार असो किंवा खासदार, जे की आता केंद्रीय आयुष मंत्री झालेले आहेत, सर्वजण जिल्ह्यातील आरोग्य विभागात बोकळलेल्या भ्रष्टाचारावर अतिशय ढिम्म असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनीही याबाबत आवाज उठवून जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त करावे असं आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या भ्रष्टाचाराविरोधी लढ्यात जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी सामील होणं गरजेचं आहे. असं झाल्यास जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त केलं जाऊ शकतं, ज्यातून अंतिमतः जनतेचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.